नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता मी काम काढलं आहे गव्हाचं, तर गावावरून गहू आणलेले आहेत, ते तुम्हाला दाखवते मी. आता हे टिकवण्यासाठी मी ही पावडर लावणार आहे गव्हाला. आणि जेवढे मला आता हवेत ना दळण्यासाठी तेवढे मी साईडला निवडून ठेवलेत आणि बाकीच्यालाही मी अशी पावडर लावून ठेवणार आहे, म्हणजे याने भरपूर दिवस गहू टिकतात. अशी हाताने चोळून चोळून सगळीकडे पावडर लावून ठेवते. तर जेवढे मला दळण करायचे आहे ना, मी ह्याच्यासाठी ह्याला नाही पावडर लावणार, हे असंच दळून आणणार आहे. एक दहा बारा दिवस तरी पावडर लावल्यानंतर दळून आणू नये. आता दळण सगळं करून झालेलं आहे माझं. आता हे आंबे पिकत घातले मी, बघा असे पहाड आलेले आंबे गावावरून आणलेले आहेत. आता हे पिकायला घातले. तर हे बघा सुनबाईच्या मम्मीने चटण्या कशा पाठवलेल्या आहेत. हे बघा तिळाची चटणी इतकी छान आहे ना, चवीला खूपच छान आहे. ही कारळ्याची चटणी आणि ही जवसाची चटणी इतक्या छान लागतात ना भाकरीबरोबर खायला. आणि हे बघा लोणचं खूप छान. हे गावाकडचे पदार्थ मला खूप आवडतात. आणि हे बघा गावरान तूप. आता हे सर्व म सुनबाईच्या मम्मीने पाठवलेलं आहे. आता हे मी सगळ्या ह्याच्यात आता सध्या हे प्लास्टिकच्या बरणीत आहे. आता मी सगळ्या बरण्या ऑर्डर केलेल्या आहेत सुनबाईंनी ऑनलाईन. ते आल्यानंतर हे सगळं मी त्याच्यात ओतून ठेवणार आहे. आणि हा घरचा मसाला त्याच्या टिकण्यासाठी बघा असे हिंगाचे खडे आहेत ना, ते मी याच्यात ठेवून देते. तिन्ही चारही बरणीमध्ये मी असेच खडे ठेवून देते, म्हणजे आणि रंग आणि चव तशीच राहते आणि टिकण्यासाठी मदत होते. आता सगळी कामं आवरली, जराशी झोपून उठले. आता मस्तपैकी चहा बनवते. तर अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे आणि इथे एक कप दूध घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये सुंठ पावडर टाकून घेते, हे दोन वेलची आणि चहा पावडर.
आता हे जरा शिजून देऊया. आता इथं दोन मिनटं चहा शिजून दिलेला आहे. साखर टाकून घेते. बारीक गॅस करून आणि एक दोन मिनटं शिजवून घेते. आता चहा शिजून झालेला आहे. गॅस बंद करून घेते. अशा प्रकारे गरमागरम चहा तयार. हा माझा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.